माझ्या मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या फिटट्रिप व्हायपर या सायकलची अनबॉक्सिंग करणार आहे. आणि मित्रांनो, या सायकलसाठी आपण कमी जास्त एक दोन महिने वाट पाहिली, तुम्हाला पण माहिती आहे. तर चला आज याची अनबॉक्सिंग करू आणि जो नवीन असेल तो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहिल्यांदा बोलत आहो मी व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, जसे की काल सायंकाळीच आपल्या जो आपली सायकल आली होती, जे की आपले हिंदू संस्कृतीच्या अनुसार आपण तिची पूजा पण केली होती. सगळ्यात पहिले पूजा केली, मग तिचा बॉक्स खोलला, जे की आता पाहू शकता तुम्ही सायकल जे म्हणजे जे की बॉक्स आत आतमध्ये ते काय काय. तर मित्रांनो, पहिले इथं एक बॉक्स आहे, त्याच्यामध्ये एक पाने आहेत आणि काही एलंकी आहेत आपल्याजवळ. आणि दुसरं हे सीट, जे की आपली सायकल आणि जे की फोल्ड होऊन येईल आहे, बघू शकता. बाकी एक टायर आहे, ते काळेला आहे, काही क्विक रिम्यू आहे, लवकर बसते लवकर निघते पण. बाकी काही नाही, बाकी एवढाच सेटअप आहे. आणि बाकी काय आहे ते तुम्हाला सायकल बाहेर काढून दाखवतो. मित्रांनो, सगळ्यात पहिले आपल्याला जे की या बॉक्स पाहायला भेटते, या बॉक्समध्ये काय आहे तर या बॉक्समध्ये आहे जे की दोन पॅडल, जे की म्हणजे लोखंडाचे तर नाही, अलायव्हील मटेरियलचे वाटतात मला जे पॅडल, आणि खूप हेवी आहेत. आणि दुसरं की आपल्याला एक पाना भेटते जो की लय मोठ्या यायला पुणे यायला लागते म्हणून. आणि तिसरी गोष्ट की हे घंटी जे की याच्यामध्ये भेटते. आणि एक क्विक रिम्यूसाठी जे की आपल्या टायर पुढचं काढण्यासाठी आणि बसवायसाठी जे की एक हे आहे ज्याचं, आणि याला काय म्हणतात तुम्हाला तर काही माहीत नाही, तुम्हाला माहिती असेल नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि दोन एल एलंकी भेटतात आणि एक बॉटल होल्डर. तर चला हा बॉक्स ठेवतो साईडला आणि सायकल दाखवतो तुम्हाला, जे की आणि सीट पण पहिली गोष्ट तर ते दाखवायचं राहिलं, सीट पण ठेवतो साईडला आणि डायरेक्ट आपण बोलू सायकलवर. तर हे बघू शकता सायकल. तर मित्रांनो, आता सायकल तर सायकलसाठी मी कमी जास्त एक दोन महिने वाट पाहिली, तर आता लवकरात लवकर अनबॉक्सिंग करा अशी इच्छा होऊ राहिली माझी खरी गोष्ट तर, कारण की लय एक्साइटमेंट आहे गोष्टीची, मी कधी इले चालवीन. आणि जर तुम्ही फक्त आणि फक्त आपल्या अनबॉक्सिंगसाठी जर आहेत व्हिडिओमध्ये तर खरंच जुळेल राहा, खूप मजा येईल पुढे पण. अजून तुम्हाला सगळे फीचर सांगतो एक एकीचे, की एक एक फीचर काय काय आहे सायकलमध्ये. तर आणि जे की क्विक रिम्यू आहे टायर, तर पहिले सगळ्यात पहिले टायर बसवतो आणि हँडल सेटअप करतो. तर तुम्ही ह्या स्लोमोमध्ये पाहू शकता. तर पटापटा काम आटपतो आणि मग दाखवतो तुम्हाला सायकल. पहिले आपण आता सायकलचं जे काही टायर आहे ते खोलू आणि याला केबल टाय लावले आहेत, तर त्याच्यानं थोडं सेफ्टीनं. आणि हा मित्रांनो थोडं मी एक तर तर मित्रांनो थोडा मी गावाच्या इलाक्यामध्ये राहतो, त्याच्यानं थोडा नॉईस आहे तो की सहन करून घेता तेवढा, कारण की बॅकग्राऊंडमध्ये आवाज. तर सगळ्यात पहिले जे की आपली सायकलची रिंग आहे ती साईडला काढली, बघू शकता सायकलची रिंग साईडले. आणि दुसरी गोष्ट की आपल्या जे हँडल रिमूव्ह करण्याचं पहिले सगळे येतं.
आणि मित्रांनो खरं सांगतो, या सायकलमध्ये खूप जीव अटकला आहे, कारण की कुठली गोष्ट जर आपण जे एक तर खूप दिवसानंतर आपल्याला भेटली आणि तिला आपण आणण्यासाठी खूप एक्साइटमेंट असलो की त्याच्यामध्ये हे लागते, खरंच त्या गोष्टीची आतुरता. आणि पहिलेच मी सायकल जेव्हा संध्याकाळी आणली होती, अनबॉक्सिंग केली होती, तेव्हाच मी इथे चेक केलं होतं डिस्क ब्रेक हे, आणि तुम्हाला आता परत पण एक वेळ दाखवून देतो. आणि खरं सांगतो मित्रांनो, अतिशय आनंदित मी. तर पहिले हे जरी ब्रेक वायर आहे आणि मित्रांनो हिला जे की ऑइल ब्रेक आहे, जे की मेकॅनिकल ऑइल ब्रेकिंग म्हणतात त्याला, त्या हिला तर त्याच्यानं थोडी स्मूथ आहे सगळी सगळी. तर आणि फक्त हे फिरून घ्यायला लागेल आता. हे पहा सिम, याला सिम म्हणतात, जे की सिम फिरून घेतला आता पहिले. आणि याचं सिम पण खूप छोटं आहे, जे बाकी जे अदर सायकलीचं असते ते खूप मोठं सिम असते आणि हिचं खूप छोटं आहे. त्याचं कारण मी सांगतो मी, कारण की हिची स्मूथ हँडलिंग आहे म्हणून ते स्मू हे आहे. आणि जे की प्लॅस्टिक, याचं पहिले प्लॅस्टिक रिमूव्ह करतो. आणि जे की यांनी फिटिंग पण करून दाखवलं आहे की हँडल कुठं बसवायचं म्हणून, कारण की सायकल चेक जेव्हा केली असेल तेव्हा, तर त्याच्यामुळे हे पण आपल्याला सोपं जाईल की समजायला की कुठं बसवायचं आहे म्हणून. तर चला पहिले हँडल ठेवतो आणि जे की आपला बॉक्स आहे, टूल बॉक्स, तो घेतो. एक मिनिट. जे की आपले पेडल आणि एलंकी, जे की एलंकी याला लागेल.
तर मित्रांनो, थोडी मशक्कत लागली पण सायकल फायनल रेडी केली, कारण की आपल्याला माहीत नव्हतं त्याच्यामुळे. आणि हे जो की स्विमचा हे बोल्ट आहे तो अजून पण ढिला आहे, तो मी बसवला नाही. तर दोन मिनटं त्या स्विमच्या बोल्टला पण थोडा टाईट करून देऊ, म्हणजे स्विम हलणार नाही तिचं. ते पण बरोबर ॲडजस्टमेंट पाहावं लागेल त्याची. ओके. तर मित्रांनो, हिला मेकॅनिकल डिस्क ब्रेक आहे, त्याच्यामुळे तिचा जो की डिस्कचा जो की परफॉर्मन्स आहे एक नंबर ओके आहे, कारण की असं घासत नाही, ते डायरेक्ट फिट लागून जाते. आणि इथं ए बी एस पण आहे, ते पण दाखवतो मी तुम्हाला. तर चला पहिले सगळ्यात पहिले पॅडल फिट करून देऊ, जे की पॅडल आहे जे मेटलचे आहेत ते, आणि मेटलचे पॅडल असल्यामुळे लवकर खराब व्हायचा आणि कुठल्या गोष्टीचा काही हे नाही. आणि लेफ्ट राईट फक्त पाहावं लागतील याच्यात कोणच्यात. तर सगळी सायकलची फुल पॅकिंग झाली आणि बघू शकता तुम्ही जे की हे बघू शकता जे की आठ गिअर आणि समोर तीन, जसे की टोटल जे चोवीस गिअर होतात आणि चोवीस gear speed box gear box हा पुरा सेटअप होत त्याचा. हे पहा, थोडी अर्धी पॅडल मारली तरी बी हे पुरं हे उचलून जाते, जसं की स्पीड पकडते लगेच. आणि मित्रांनो, जे की आले सस्पेन्शन आहे याच्यामध्ये आठ मोड आहेत. हे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात, हे कुठे सुटला आपल्या यानं. तर मित्रांनो, हिला जे की ऑइल ब्रेकिंग आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहायचा असेल नक्कीच कमेंट करा. आणि तसं आपण हिचा दुसरा जो की राईडचा व्हिडिओ आणि राईड रिव्ह्यू जे की सगळं टोटली सांगू. आणि मित्रांनो, आणखी एक हिची स्मूथ स्मूथ वेल्डिंग ही हिला खूप म्हणजे लोकप्रिय बनवते या सायकलला. खरंच खूप मस्त सायकल आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हर हर महादेव, जय महाराष्ट्र. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.